शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण बघत आहोत. श्री भाऊसो चव्हाण सर, तळबीड, कराड सातारा रोडवरती गाव आहे. आता सरांनी जे नियोजन केलेलं आहे ते सहा बाय पाचवरती सदाबहार पेरू, सदाबहार तैवान पिंक पेरू लावल्यापासून अगदी आपल्याला चारच महिन्यात चालू होतात. आणि ही जी रोपं आहेत ती एक किलोच्या मातीच्या बॅगमध्ये येतात. महाराष्ट्रात अशी एकमेव नर्सरी आहे की जी रोपं मातीमध्ये बनवते. स्वतःची मदर प्लांट असल्यामुळे, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे, खात्रीची रोपाबरोबरच स्वतः बनवलेले रोपं असल्यामुळे निमॅटोड फ्री राहतात. आणि लागवड ज्यावेळी आपण सहा बाय पाचवरती करतो, एकरामध्ये अठराशे पन्नास रोपं लागतात. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत अगदी सिलेक्शन करून भरली जातात. जे आपल्याला खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जातं. आता पेरू लावायचं म्हटलं तर पेरूला आपल्याला वार्षिक उत्पादन जे आहे ते चाळीस पंचेचाळीस किलो एका झाडापासून मिळते. आणि सहा बाय पाचवरती क्लोनमधलं रोप असल्यामुळे फास्ट वाढ असते, निमॅटोड फ्री रोपं. आता या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी रोपं आहेत ही रोपं आपण सहा फुटावरती सरी काढून पाच पाच फुटावरती रोप लावल्यानंतर रोप लावते वेळी आपल्याला आता ही रोपं आल्यानंतर आठ दहा दिवस ठेवायचे आहेत झाडाखाली किंवा ओपन उन्हामध्ये. त्यानंतर त्याला रोज पाणी मारायचं आहे. आणि रोप लावते वेळी सहा फुटावर सरी सोडल्यानंतर त्यामध्ये खड्डे सरीमध्ये काढून एक बाय एक बाय एक फुटाचे खड्डे काढून त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी त्याला आळवणी म्हणजे ड्रिंचिंग करायचं आहे. ह्युमिक ॲसिड पावडर बारा एकसष्ट आणि बावीस टीन, कारण आपण जे शेणखत वापरतो ते जमिनीमध्ये काढल्यानंतर बुरशी तयार होत असते, त्यासाठी ती बुरशी होऊ नये म्हणून आपण बावीस टीन वापरतो. त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड पांढऱ्या मुळांची वाढ होते आणि त्या झाडाला बारा एकसष्ट झिरो हे खत मिळाल्यामुळं मुळांची फास्ट वाढ होते. अशा प्रकारची आता ही रोपं जी आम्हाला खराब वाटतात ती बाजूला काढलेली आहेत. स्वतः श्री भाऊसो चव्हाण सर आपल्या नर्सरीत येऊन गेलेत. त्यांचे जे भाऊ जे आहेत बापू निंबाळकर सरपंच, त्यांनी पण आपली लागवड केलेली आहे. तर त्यांची लागवड जी आहे ती कराड तालुक्यामध्ये वसंतगडचे सरपंच आहेत, त्यांनी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर सदाबहार तैवान पिंक पेरू म्हटलं तर लावल्यापासून अगदी आपल्याला चारच महिन्यात उत्पादन चालू होतं. आणि जो पेरू आपल्याला वार्षिक उत्पादन चाळीस पंचेचाळीस किलो देतो. आणि रोपं म्हणजे मातीतले आहेत, बघू शकतोय. अशा प्रकारची सिलेक्शन करून रोपं दिली जातात. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. जे आता रोपं अशी निघालेली आहेत बघू शकतोय आपण, ती रोपं सर्व आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला टाकत असतो. आता सरासरी एका एकरामध्ये आपण अठराशे पन्नास रोपं सहा बाय पाचवरती लावतो किंवा ज्या शेतकऱ्याकडे क्षेत्र कमी आहे त्यांनी आठ बाय पाचवरती लागवड केली तर मध्ये लहान पिकं भुईमुंग असेल, सोयाबीन असेल अशी पिकं पण घेता येतात. आणि चारच महिन्यात ह्या झाडाला ताण द्यायची गरज नाही, अगदी आपल्याला वर्षभर उत्पादन मिळतं. बारा महिने उत्पादन देणारी सदाबहार तैवान पिंक पेरू आहे. मातीमधली रोप साठ रुपयानं रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. आता एका वर्षाचे झाड आपल्याला चाळीस पंचेचाळीस किलो माल देतं. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ही जी रोपं आहेत ही उंची कमी राहते, अगदी चार फूट उंची होते.
पेढ दिलं पाहिजे का?
बघू शकतोय आपण. आता जी श्री भाऊसो चव्हाण सर तळबीड पुणे बेंगळुरू हायवेला जे गाव आहे तळबीड, त्या गावामध्ये अशी जी गाडी लोडिंग चाललेली आहे अशा प्रकारची थप्पी लावली जाते, जेणेकरून रोपं व्यवस्थित एकही रोप मोडत नाही.
अंडी त्या अंडीच नाव काढल्यावर.
शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर तीनचा पट्टा लावायचा. तीनचा पट्टा म्हणजे झाडाला दोन्ही साईडनं पाणी मारता येतं. आता रोपं ज्यावेळी आम्ही देतोय त्यानंतर दोन दिवसानं शेतकरी बंधूंनी हमला पाच मिली बावीस तीन पाच ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस दहा ग्रॅम आणि साधारण एक दहा लिटर पाणी घेऊन झाडावरती फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर रोप लावायची आदल्या दिवशी पण आपण अशीच फवारणी घ्यायची, जेणेकरून एका जागेवरती रोपं सापडतात आणि फवारणी करायची गरज नाही सर्व शेतभर. बघू शकतो रोपांची मुळांची वाढ अशा प्रकारे शेड झालेली आहे चांगली खात्रीशी रोपाबरोबरच. आता आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर आमचं दुसरं युनिट लांजामध्ये बत्तीस एकर आहे. पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. आणि शासनमान्य नर्सरी म्हणजे भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनासाठी आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आनंदात थप्पी व्यवस्थित लावा, व्यवस्थित लावा थप्पी.
ए, तुम्हाला पाणी आणून देऊ का? आणा का पाणी आणून देऊ का?
हा हा पाणी आहे ना की.
अशा अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून भरली जातात. सरांनी तोतापुरी आंबा असेल, केशर आंबा असेल, लिंबू वर्षभर लि चालणार लिंबू घेतलेला आहे, बारमाही आंबा घेतलेला आहे. हे सर्व अशा प्रकारचं लोडिंग, खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आपल्याला मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बघू शकतो पेरू आलेले झाडाला, तर हे सर्व पेरू काढून टाकायचे आहेत. एक महिन्यानं आपण आता रोप लावल्यानंतर शेंडा कट करणे, शेंडा कट करणे, त्याचबरोबर डी ए पी पंचवीस ग्रॅम रिंग पद्धतीनं म्हणजे झाडापासून एक फुटाचं गोल सर्कल करून खत देणे. त्याचबरोबर फवारणी असते अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी बाविस्टीन कीटकनाशक आणि एकोणीस एकोणीस हे सर्व घेऊन फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर लागल्या लावल्यापासून चार महिन्यात झाडाला कळी चांगल्या प्रमाणे निघत असते. त्यानंतर आपण झाडाला सरासरी पहिल्या वेळी आठ दहा फळं धरायची आहेत. नंतर नंतर झाडाचा जसा विस्तार वाढत जाईल तसं फळाची संख्या वाढवायची असते आणि आपल्याला ॲव्हरेजमध्ये सरासरी एक झाड चाळीस पंचेचाळीस किलो माल देत असतं. वर्षभर उत्पादन. आता शेतकरी बंधू चाळीस पंचेचाळीस किलो माल आणि वार्षिक उत्पादन जे आपल्याला मिळतं पंचवीस रुपये किलो जरी पकडलं तरी एक झाड आपल्याला एक हजार रुपये देतं एकरामध्ये. आपण एक हजार त्याचबरोबर अठराशे पन्नास जरी रोपं लावली तरी आपल्याला सरासरी एकरातून आठ दहा लाख रुपये उत्पादन आणि जर आपण सहा बाय पाचवरती लावलं तर पंधरा बारा ते पंधरा लाख रुपये कमीत कमी शेतकऱ्याच्या भाषेत उत्पादन. कारण पेरूचा दर हा चढ उतार होत जरी असला तरी शेतकरी बंधूंना दर हा कायम मिळत असतो. आता सध्या पेरू आपले समगामधील शेतकरी आहेत, पंचावन्न रुपये किलोनं पेरू विकलेला आहे. समगा परभणी जिल्ह्याचं शेवटचं टोक दिनेश सरकटे म्हणून आहे, सातच महिन्यात बाग चालू झालेली आहे. पंचावन्न रुपयेनं पेरू जाग्यावरनं विकलेला आहे. तर बऱ्याच शेतकरी बंधू म्हणतात की पेरूचा दर पडतोय, तर वाढत्या लोकसंख्येनुसार खाण्याच्या वापराबरोबरच बाय प्रोडक्ट बनत असतं, त्यामुळे पेरूचा दर हा एखादा महिना प्लस मायनस झाला तरी उत्पादन हे कायमस्वरूपी आपल्याला मिळत असतं.
या घे पाणी. पाणी तिकडं आहे. इथं एक बाटली आहे. हा, फ्रीजमधलं बाटली पाणी इथं आहे.
त्यामुळे शेतकरी बंधूंनी फळबागेकडे वळावं. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. मी स्वतः बेशाहीर असल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या सर्व फळझाडा ब बरोबरच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपल्याकडे सफेद जांभळ असेल, कोकण भाटोले असेल, त्याचबरोबर मसाल्याची रोपं असतील, लवंग, दालचिनी, जायफळ, मिरीवेल अशी सर्व रोपं मिळतात. तसेच इतर फळझाडे म्हणला तर केशर आंबा हायडेन्सिटीसाठी, त्याचबरोबर दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू अशी सर्व रोपं मिळत असतात. चिंच पीके असेल, आवळा, नरेंद्र सात, नरेंद्र चार, जांभळ कोकण भाटोले असेल, थाई सफेद जांभळ असेल, चिक्कू कालीपत्ती असेल, क्रिकेट बॉल असेल, अगदी पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात, सर्व व्हरायटीची रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.